मलाईवाला आहे. ॲक्च्युली ना सध्या नवीन नवीन हे ब्लॉगिंग चालू असल्यामुळे ना की काही भानच राहत नाही असं मला तरी वाटतं. कारण ना कधी सकाळपासून, आता सगळे मोस्टली ब्लॉगिंगवाले तर सकाळपासून चालू करतात, तर माझं नेहमी संध्याकाळ किंवा रात्रीपासूनच चालू होतं. म्हटलं की चला आता संध्याकाळी मी ना की असे खरडा करायला घेतले. उपवासाचा आहे हा, तुम्ही नक्की बघा. कारण ॲक्च्युली काय होतं की उपवासामध्ये गोड वगैरे जास्त नको वाटतं किंवा फळं वगैरे आपण खात असतो. सो म्हटलं की तिखट झणझणीत हवा होता, म्हणून मग मी काय केलं की घरी मिरच्या होत्या माझ्याकडे, पण ते एवढीशे तिखट नव्हते, म्हणून मी बाजारात जाऊन ना की तिखट मिरच्या घेऊन आल्या. आणि नंतर असं तव्यावरती थोडंसं फ्राय करून घ्या आणि नंतर थोडंसं त्यामध्ये तेल टाका. तेल टाकल्यावरती छान परतलं जातं, त्याचं टेक्स्चर चेंज होतं, त्यामुळे आपल्याला समजून जातंच त्याचं टेक्स्चर चेंज झाल्यावरती. आणि नंतर ना तुम्ही उपवासासाठी बनवताय तर शेंगदाणे पण घातलं तरी चालतं, तर मला जास्त शेंगदाणे खायचे नव्हते, म्हणून मी काय केलं की त्याला थोडंसं तेल लावले, छान परतून घेतले आणि परतल्यानंतर ना त्यामध्ये थोडंसं जिरं घातले. आता कोणी कोणी उपवासाला जिरे खातात किंवा कोणी खातही नाहीत, पण मी एवढं काही असं पाळलेलं नाही आहे की मी म्हटलं की जिरं मला चालतं उपवासाला, त्यामुळे मी जिरंही घातलं त्यामध्ये आणि मीठ घातलं. आणि नंतर ना मिक्सरला आपण बारीक करून घेऊया, कारण जर खलबत्त्यामध्ये व्हिडिओ इथंच एंड करते आणि आपण उद्या भेटू, कारण जरा सवय लागायला थोडंसं वेळ लागेलच, पण नक्कीच आपण उद्या भेटू. Bye bye. Good morning सर्वांना, कसे आहेत सगळे? मस्त असणार. चला आजचा दिवसही तुम्हाला खूप छान आनंदात आणि मजेत जाऊ दे, हीच ईश्वराचरणी प्रार्थना आहे. आणि आजचा दिवस भन्नाट आणि फ्रेश होऊ दे. सकाळी उठल्या उठल्या एकच गोष्ट तुम्ही म्हणत जावा की I am strong, I am peaceful and I am relax. खरंच ह्या गोष्टीची खरंच आपल्याला खूप गरज असते, का आणि कशासाठी तर आपण पुढे बोलूच. चला तर मग सगळे आपापल्या ड्युटीवरती गेले, मीही माझ्या ड्युटीवरती आली. श्रीषाचा हा पसारा आवडतोच मला उचलायला, नो डाऊट. पण ॲक्च्युली काय असतं की एक सवय आपण लावावीच लागते, ती सवय लावण्यात थोडीशी मी कमी पडले, माहीत नाही खूपच लाट झाले I think, मला असं वाटतं. पण मुलांना त्यांचा पसारा काढायला खरंच शिकवा, हे माझी एक चूक झाली, हेच मी फक्त सांगते. 5 दिवसातनं मी 3 दिवस तरी पसारा काढतच असते, 2 दिवस तिला हळूहळू सवय होत आहे, कारण आत्ता सध्या ती मोठी होत आहे. सो त्यामुळे तिला समजायला लागले की बाबा आपण पसारा जे काही करतो तेही आपल्याला काढायला हवं. पण स्कूल होतं त्यामुळे म्हटलं की तिला जा आणि मलाही आपली बाल्कनी स्वच्छ करायची होती, म्हणून म्हटलं की मी सगळं छान असा पसारा काढले. आणि तिला कसं असतं की जिथं दिसेल तिथं टेंट बनवायची इच्छा असते. सो आम्ही एकत्र तिच्यासाठी टेंट बनवतो, तेवढाच वेळ आपला छान जातो तिच्यासोबत आणि तिची क्रिएटिव्हिटी एक नवीन काहीतरी दिसूनच येत असते आपल्याला. सो तिलाही तिच्या कामामध्ये आम्ही थोडीशी मदत करतो टेंट बनवण्यासाठी. मग त्याच्यावर बेडशीट असू दे, ब्लँकेट असू देत, ह्या सगळ्या गोष्टी ती यूज करत असते घरातले. मग माझे पर्स असू देत, माझे मेकअपचं साहित्य असू देत, काही विचारायला नको. ह्या मुली आपल्या ना की आईची काय म्हणतात की सगळ्या गोष्टी घेऊन ना जसं आई करते तसं तर त्यांना करायलाच आवडतं, नो डाऊट, कारण आपलीच प्रतिबिंब असतात ते. चला तर मग अशा पद्धतीनं तिचं छान पसारा वगैरेही मी सगळं आवरलं. आणि एक पॉईंट मला बोलायचं होतं, म्हणजे खूप जणांच्या म्हणजे जिथे आता पुण्यात वगैरे राहतात ना त्यांच्या सगळ्यांच्या तोंडातून असतं की त्यांचे घरचे एवढे छान त्यांच्याबद्दल मत असतात, तुम्ही काय दोघेच आहात, एक मुलगीच आहे, तिथं तुम्हाला काय काम असतं, सगळं काम तर गावाकडे असतं. आणि दुसरी गोष्ट काय, 2 माणसांचा स्वयंपाक करायला किती वेळ लागतो? हो, 2 माणसांचा स्वयंपाक करायला खरंच काही वेळ लागत नाही आहे, पण जेवढी भांडी आपण 4 माणसांसाठी वापरतो तेवढीच भांडी आपण 2 माणसांसाठीही वापरायलाच लागतात, असं काही नाही आहे. आणि हे मुलं कसं असतात की फ्लॅट सिस्टीममध्ये असेल, थोडं पार्किंगमध्ये खेळतात किंवा थोडं घरामध्येही त्यांचा पसारा असतो. गावाकडे कसं गल्लीत वगैरे खेळत असतात किंवा मुलं भरपूर असतात, त्यामुळे तिकडे बिझी होतात, त्यामुळे घरी जास्त पसारा होत नाही आहे त्यांचा. सो त्यामुळे थोडं गावाकडे राहिल्यावर, थोडं सिटीमध्ये राहिल्यावर हा थोडासा फरक जाणवतो. पण ना त्यांनाही आपण काही बोलू शकत नाही किंवा ह्या गोष्टीचं त्यांनाही आपण दोष देऊ शकत नाही, कारण काय होतं की त्यांना त्या गोष्टीची जाणीवच नसते. सो आपणही त्यांना काही बोलू शकत नाही. मला तर कुणी बोललं तर मी म्हणतो हो ठीक आहे, आम्ही दोघेच आहात. मग फिरायला गेले वगैरे ते काय दोघेच आहेत, कधीही उठून कधीही जाऊ शकतात. असेही छान छान आपल्याला टोमणे मिळत असतात, इग्नोर it, त्यामुळे तुम्ही नका लक्ष देऊ, चालायचंच अशा गोष्टी, कारण खरंच आहे इथं आपल्याला खरंच काही काम नसतं असं त्यांचं मत आहे. सो it's okay, कारण प्रत्येकानं आपापल्या घरातलीच कामं हे सगळ्यांना माहिती असतात, त्यामुळे कुणी कुणाचं काहीच असं बोलण्यात मला तरी काही वाटत नाही. जर कुणी बोलत असेल तर ठीक आहे, बोलू देत, इग्नोर करा त्या गोष्टीला, कारण प्रत्येकानं
हे चांगली हे द्या. राजभोग किंवा हे मावा कुल्फी.
मलाईवाला आहे तो.
हा, खातील ना बरे मावा?
खातात.
नियर होऊन जाईल, जाऊ दे आता.
नियार होऊन जाईल. हां, ठीक आहे, चल.
ते घेऊन ये.
ही आपली शलाका मुलींना पार्टी देणार होती, कारण ही मुलींना आपल्याला डान्स शिकवलेली होती आणि खूप छान केले आपल्या मुली. त्यामुळे म्हणायला लागले की पूर्ण डान्स वगैरे सगळं झाल्यावरती ना की मी तुम्हाला पार्टी देते आणि त्यांना आईस्क्रीम हवं होतं. सो त्यासाठी आम्ही आईस्क्रीम न्यायला आलेलो होतो. आणि ह्या आपल्या मुली डान्स खरंच खूप भारी केला होता आणि शलाका खरंच सांगते तुम्हाला डान्स खूप भारी करते. आपल्या लास्ट ब्लॉगमध्येही तुम्ही बघितलं असालच. आणि नंतर ना गरबा प्रॅक्टिस, अशा पद्धतीने आम्ही छान असा गरबा प्रॅक्टिस करत होतो आणि एक दिवस पूर्ण छान असा आपण तयार होऊन आपण गरबा खेळायचा आहे. सो म्हटलं की थोडंसं स्टेप्स आपले तयार असतील ना तर दिसायलाही खूप छान वाटतं, कारण आपण छान एवढे नटणार थटणार ड्रेस वगैरे घालणार आणि स्टेप्स इकडे तिकडे व्हायला नकोत, म्हणून म्हटलं की थोडं खाली येऊन प्रॅक्टिस करू. आणि मग नंतर ना आपण लास्ट ज्या दिवशी आपलं फंक्शन असेल, एक दिवस ठेवलेला आहे, त्या दिवशी आपल्याला छान तयार होऊन आपण खेळता येईल आणि दिसायलाही आपल्याला छान दिसेल आणि सगळेही येतात त्या दिवशी, त्यामुळे थोडं सगळ्यांसोबत आपल्याला टाईमसुद्धा स्पेंड करता येतं आणि थोडंसं प्रॅक्टिससुद्धा होऊन जातं. ॲक्च्युली पुण्यामध्ये खूप ठिकाणी असे मोठे मोठे ठिकाणी वगैरे खेळतात आणि त्यामध्ये पण आपल्या लहान मुलांना घेऊन जाणं खरंच मला तर अवघड वाटतं, कारण तिथं खूप सध्या तरी खूप गर्दी आहे तिथे. त्यामुळे आम्ही विचार केला की आपल्याच बिल्डिंगमध्ये आपण सगळे मिळून खेळू. सो त्याच्या आधी आपली ही प्रॅक्टिस. कसा वाटला ब्लॉग नक्की मला कमेंट करून सांगा आणि आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. नाही आवडलं तरी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कारण फुकटच आहे आणि काही चुकलं असेल तर क्षमस्व. So see you in next video. Bye bye, take care. आणि छानसा असा आपण नवीन व्हिडिओ घेऊन येऊच आपण. सो त्यासाठी बाय बाय, टेक केअर.